या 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 या. राजू, एक मिनिट. या, क्या?
तू कसा निवडून येतो तू पाहतो ह्या वाक् ह्या वाक्याविषयी तुम्ही काय सांगाल?
काय काय
तू कसा निवडून येतो मी पाहतो या वाक्याविषयी काय सांगाल?
ते फार मोठे नेते आहेत आणि त्यांनी एक आव्हान दिलं होतं, परंतु मी सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा आभार मानतो की मायबाप जनतेनं हे आव्हान हे स्वतःकडे घेतलं आणि जसं आपण म्हणतो घार कोंबडीच्या पिलाकडे बघून झेपवते आणि त्यावेळी कोंबडी तिला पंखाखाली घेते, त्या पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं पंखाखाली घेतलं आणि मला वाटतं त्यामुळे हा विजय या मायबाप जनतेचा विजय.
भव भविष्यात फार मोठ्या जबाबदारी आपल्याकडे येणार आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याच्याविषयी मी एवढंच कायम सांगत आलोय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
हा हा जो विजय हा कुणाला समर्पित करणार?
हा विजय शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेला आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाच्या जीवापाड मेहनत करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला समर्पित.
तुम्ही शेवटच्या भाषणात मानला होता, कफन बांधलेला अमोल कोल्हे तुम्ही पाहिलेलं नाही. आत्ता तुम्ही पंचायत समितीपर्यंत पोहोचणार का, काय सांगाल?
शंभर टक्के आता या पुढल्या काळामध्ये या प्रत्येक कार्यकर्त्याच्या ज्या महत्त्वाकांक्षा आहेत या दृष्टीनं पंचायत समितीच्या निवडणुका असतील, वेगवेगळ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या सगळीकडे आता यापुढे बारकाईने लक्ष दिलं जाईल.
तुम्ही जेव्हा खासदारकीला उभा असता त्यावेळी प्रत्येक वेळी एक एकच मतदारसंघात आमदार असायचा, त्याचे तुम्ही पाच आमदार करायचे. आता ह्या येणाऱ्या विधानसभेचे अतिशय महत्त्वाचे, काय सांगाल?
दोन हजार एकोणीसला ही परिस्थिती होती, एक पाच असं हे होतं, एकच आमदार आमच्या बाजूने होता, पाच आमदार विरोधी होते आणि त्या पद्धतीनं आता दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा पुन्हा तीच परिस्थिती आहे. आता त्यामध्ये काय होतं हे पुढच्या विधानसभेत बघायला मिळेल.
ह्या इलेक्शनमध्ये प्रचंड धन पाहायला मिळालं, धन आणि जनता यामध्ये कोणाची सरशी झाली काय?
तुमच्या समोर आहे की मायबाप जनतेची ही सरशी झालेली आहे. प्रचंड धनशक्ती, केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता, हे सगळं असताना मायबाप जनतेनं जे ठरवलं की स्वाभिमानी शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता आहे, या स्वाभिमानी शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेनं आपली निष्ठा, आपली तत्व आणि आपली मूल्य जपली.